नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अष्टपुत्र सौभाग्यवती या आशीर्वादाचे शब्द ऐकले की पूर्वी काळीज भरून यायचं. मात्र सध्याच्या कलियुगात आठ आठ मुली म्हटलं की सांभाळ करणं आणि त्यांचे संसार मार्गी लावणं कठीणच. तरीही न डगमगता रानात मोलमजुरी करून भीमाबाईने आठ मुलींना मोठं केलं आणि त्यांची लग्नसुद्धा पार पाडली. अखेर वृद्धाश्रमात जगणाऱ्या भीमाबाईच्या मृत्यूनंतरही या आठ मुली आणि चोवीस नातवंडांनी अखेरची स्मशानातली जबाबदारी देखील पार पाडली नाही. ही काळीज सुन्न करणारी घटना मोहोळ तालुक्यातील मोरवंची गावात असणाऱ्या प्रार्थना फाउंडेशन संचलित आश्रमामध्ये काल दुपारी घडली आहे. भीमाबाई नागनाथ चटके, वय पंच्याहत्तर, राहणार पोफळे, तालुका मोहोळ. या पंच्याहत्तर वर्षीय आजीची ही करुण कहाणी आहे. कोणत्याही दुःखात रक्ताचं नातं आपल्याकडे ओढतं असं म्हटलं जातं, पण आठ लेकीचं काळीज न पाझरणाऱ्या दगडाने बनलं होतं का अश्रूचा झरा नसणाऱ्या कोरड्या विहिरीत जन्मल्या होत्या. हे आपण यासाठी बोलतोय की माय लेकीची माया जास्त उफाळते, पण भीमाबाईच्या बाबतीत देवानी आठ लेकींना असं कोणत्या धातूचं काळीज दिलं होतं की आईच्या मृत्यूनंतर देखील त्यांना मायेचा पाझर फुटला नाही. भीमाबाईच्या आयुष्यात आठ लेकी आणि चोवीस नातवंडाचा पसारा हाच तिच्यासाठी फुललेला बगीचा होता. पण प्रत्येक मुलीला वाटायचं की आता बाप मेला, आता आई असणारी जमीन कोणाला देणार? या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी लेकी आणि जावाई एकत्रित आले आणि फैसला झाला. गोडी गुलाबीत आठ एकर जमिनीचे आठ हिस्से पाडण्यात आले आणि आईचा सांभाळ करण्यासाठी देखील आईची वाटणी करण्यात आली. पण ही वाटणी जमिनीच्या वाटणीपुरतीच मर्यादित ठरली. भीमाबाईच्या नशिबाने जमीन आणि नीतीने डोळ्याची नजर हिरावून घेतली. उतार्यावर नावं लागली, जिकडं तिकडं सगळं झालं. चार भिंतीत राहिली ती फक्त आंधळी भीमाबाई. डोळ्यांनी आंधळी असल्यानं जग अंधकारमय बनलं आणि रोटी रोटीला ती मोहताज बनली. लेकीनं घरी न नेता तिला वडवळच्या मंदिरात सोडलं, पण तिथंही नागनाथ महाराजांनी आधार दिला नाही. अखेर बहिणीचं दुःख कमी करण्यासाठी शिरापूरचा तिचा भाऊ धावला, पण जमिनीच्या हव्यासाने बहिणीला घरी न नेता तिच्या लेकीला हाताशी धरून मोरवंचीच्या आश्रमात आणून सोडलं.
आणि आश्रमाचे दूत प्रसाद मोहिते आणि अनुताई मोहिते यांनी भीमाबाईला मायेचा घास भरवून छायेचा आधार दिला. प्रार्थना फाउंडेशनच्या आश्रमात भीमाबाईचं दुःख कमी झालं, पण रक्ताचं नातं आश्रमाकडे कुणीच फिरकलं नाही. अखेर काल दुपारी अडीच वाजता वृद्धत्वाने भीमाबाईची प्राणज्योत मालवली. जबाबदारीनुसार प्रसाद मोहिते आणि अनुताई मोहिते यांनी तिच्या आठही लेकींना फोन करून आईच्या निधनाची खबर दिली. पण काळजाला भिडणाऱ्या मायेचा कंठ एकीचा देखील फुटला नाही. एकीच्या देखील डोळ्यात अश्रू नव्हते, नाही शब्दात मायेचा ओलावा होता. उलट आईच्या अंत्यविधीसाठी आश्रम संचालक प्रसाद मोहिते आणि अनुताई मोहिते यांना एक लेक बोलली, तुम्ही तुमचं बघा. प्रसाद मोहिते म्हणाले की किमान इकडे येऊन बघा तरी. यातली काही लेकी आल्या, पण कुणालाच हुंदका भरला नाही. इतक्या निर्दयी मुली असतात हे जगातील कदाचित पहिला अनुभव असू शकेल. शेवटी ॲम्ब्युलन्समधून भीमाबाईला स्मशानभूमीकडे नेत असताना दुरूनच या मुलीनं पाहिलं आणि निघून गेल्या. आठ मुलींना मोलमजुरी करून लहानाचं मोठं केलं, लग्न करून दिली आणि जीवन सार्थकी झाल्याचा भास भीमाबाईला झाला होता. पण मायाजाल असणाऱ्या नात्यात नात्यापेक्षा संपत्तीच महत्त्वाची असते हेच यावरून दिसून येतं.